Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुमच्यासोबत खूप सुंदर अशी latest trending blouse design share करणार आहे. नक्कीच ह्या ब्लाऊज डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल आणि कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर मी तुम्हाला या संपूर्ण डिझाईनची cutting and stitching अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स सांगणार आहे, जेणेकरून बाय चान्स जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशी छानशी ट्रेंडिंग अशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला अशी छानशी ब्लाऊज डिझाईन सहज बनवता येईल, कारण त्याची पद्धत इतकी सोपी आहे की जरी तुम्ही नवीन असाल तरी सुद्धा तुम्हाला सहजच जमेल. ठीक आहे,
तर हे बघा इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस. छान असा ब्रॉकेट टाईप ब्लाऊज पीस आहे आणि बऱ्याचदा आपल्याला असा जर ब्लाऊज पीस असेल तर त्याची कटिंग किंवा डिझाईन वगैरे कशी बनवावी ॲक्च्युली हे सुचतच नाही. सो यावर आज आपण खूप सुंदर अशी पानगळ्यावरची डिझाईन बनवणार आहोत. तर इथे बघू शकतात की अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हींची खरं तर आपण इथे कटिंग करून घेतलेली आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट कसं आहे ते सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा मग इथे ब्लाऊजची उंची होती 12.5, 1 इंच मार्जिन, असं टोटल आपण 13.5ला मार्किंग केली. त्यानंतर 5.5 इंच आपण इथे शोल्डर टाकलेला आहे आणि 2.5 इंचाची गळा रुंदी. एवढंच नाही तर याचा जो काही मुंडा आहे तर तो सुद्धा आपण इथे घेतलेला आहे 5.5 इंचाचा आणि 1.5ला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. आणि इथून घेतलेला आहे छातीचा चौथा भाग अधिक 1.5 इंच मार्जिन, तर 7.5 अधिक 1.5 असं टोटल 9ला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सो सगळ्यात आधी आता गळ्याची जी काही मार्किंग आहे तर ती आपल्याला अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे, तर ती आपण इथे करून घेऊयात. सो बघा मग 2.5 इंच गळा रुंदीची ऑलरेडी आपण वरच्या साईडला मार्किंग केलेली आहे. तर इथून खाली आता आपला जेवढा गळा असेल त्याची मार्किंग करायची, तर जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच मार्जिन ऍड करायचं. तर इथे टोटल असं मी 10 इंचाला मार्किंग केली, पुन्हा 2.5 इंच गळा रुंदीची आडवी एक मार्किंग करून घेतलेली आहे. आणि यानंतर आता पट्टीच्या सहाय्याने खरं तर आता आपल्याला इथे बॉक्स ड्रॉ करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. आपला गळा कुठलाही असो सगळ्यात आधी ह्या पद्धतीने आपल्याला हा बॉक्स इथे ड्रॉ करूनच घ्यावा लागतो. आणि आता आपण इथे गळ्याची मार्किंग करणार आहोत. तर मी म्हटल्याप्रमाणे आता आपल्याला इथे पानगळ्यावर डिझाईन बनवायची आहे. सो पानगळ्याचे मी इथे मार्किंग करते. तर हा जो काही पानगळा आहे तर हा जेवढा शक्य आहे तेवढा आपल्याला इथे डीप घ्यायचा आहे बघा.
आणि या पद्धतीने खरं तर पानगळ्याची मार्किंग केलेली आहे. सो मी थोडासा डार्क करते जेणेकरून ते तुमच्या इझिली लक्षात येईल आणि आपल्याला कटिंग करणं सुद्धा खरं तर सोपं जावं यासाठी. आणि बघा आता पानगळा हा आपण बऱ्याचदा म्हणजे कॅनव्हास पेपर लावून स्टिच करत असतो, पण आज आपण कॅनव्हास पेपर न वापरताच ही जी काही डिझाईन आहे तर ही बनवणार आहोत खरं तर पानगळा, आणि ते सुद्धा एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित. सो तुम्ही सुद्धा नक्कीच पानगळा बिना कॅनव्हास पेपरचा सुद्धा बनवू शकता. आता जी मार्किंग केलेली आहे एक्झॅक्टली त्यावरच इथे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. सो बघा मग मी इथून डायरेक्ट कटिंग करून घेते जी मार्किंग आहे त्यावरच, कारण आता आपण जशी कटिंग करणार आहोत तर तसंच आपल्या गळ्याचा आकार सुद्धा पुढे त्यावर डिपेंड राहणार आहे. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक खरं तर इथे आपल्याला ही कटिंग करून घ्यायची आहे. सो बघा मग एकदम प्रॉपर असं पानगळ्याचा जो काही कोपरा आहे ना खालचा, तर तो सुद्धा व्यवस्थित आपण इथे शेप ड्रॉ केलेला आहे आणि परफेक्ट अशी पानगळ्याची आपली इथे खरं तर मार्किंग आणि कटिंग दोन्ही पण झालेलं आहे. सो आता आपल्याला इथे स्टिचिंगला सुरुवात करायचं आहे. तर सगळ्यात आधी आता आपल्याला इथे अस्तर आणि मेन फॅब्रिक एकमेकाला जोडून घ्यायचं आहे. सो आता मग आपण ते जोडायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग आता सगळ्यात आधी आपल्याला आपला जो काही ब्लाऊजचा बॅक पार्ट आहे तर तो सरळ ठेवायचा आहे. त्यानंतर आपण कटिंग केलेला अस्तरचा पार्ट ठेवला, सेंटरला एक पिन आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला एक एक अशा टोटल 3 पिना लावून घ्यायच्या. गळा रुंदी एकदा चेक करायची बरोबर आहे की नाही, जेणेकरून आपली गळा रुंदी स्प्रेड व्हायला पण नको आणि आपला जो काही शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम आहे तर तो यायला नको यासाठी. आणि सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडने साधारणतः 1.25 इंच एवढं मार्जिन ठेवत खरं तर इथे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बरोबर एकसारखंच मार्जिन पकडायचं आहे, कारण आता आपण जसं मार्जिन ठेवून टीप मारणार आहोत तसाच आपला गळ्याचा शेप इथे येणार आहे. त्यामुळे अतिशय काळजीपूर्वक आणि सावकाश खरं तर इथे आपल्याला गळ्याच्या साईडने ही टीप मारून घ्यायची आहे. सो बघू शकता एकदम छान परफेक्ट टीप मारलेली आहे. त्यानंतर कंटिन्यू लगेचच आपण इथे आता कमरेच्या साईडला सुद्धा टीप मारून घेऊयात. तर कमरेच्या साईडने साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन आपल्याला पकडायचं आहे. आणि खरं तर ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्ही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं. गळापट्टी किंवा कमरपट्टी लावण्याची गरज पडत नाही. सो गळ्याच्या मध्ये आणि कमरेच्या मध्ये जे काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिक म्हणजे ब्लाऊजचा कपडा होता तर तो आपण इथे खरं तर कटिंग करून घेतलेला आहे. आणि यानंतर आता गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा गळा किंवा हा पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंग सहित सरळ व्हावा आणि गळ्याचा शेप आपल्याला जसा हवा आहे तसाच यावा. खरं तर त्यासाठी ही स्टेप मोस्ट इम्पॉर्टंट आहे. आणि मग ह्या पद्धतीने आपण हा पार्ट खरं तर सरळ करून घेतलेला आहे. तर तो व्यवस्थित सेट करायचा आहे गळ्याच्या साईडने आणि कमरेच्या साईडने सुद्धा. आणि आता कमरे सगळ्यात आधी आपल्याला गळ्याच्या साईडने द्यायची आहे दाबटीप. तर बघा मग आता इथे दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. सो फिनिशिंगसाठीची ही खूप महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही आवर्जून फॉलो करायची आहे. आणि बघा मग प्रॉपर फिनिशिंग सहित खरं तर इथे गळा आपला रेडी झालेला आहे. सेम ह्याच पद्धतीने आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात आणि इथे सुद्धा आतला अस्तरचा कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
आणि तुमच्या इथे लक्षात येईल की खरं तर गळा आणि कमरेचा पाड दोन्हीही आपल्या इथे छान प्रॉपर फिनिशिंग सहित रेडी झालेला आहे. त्यानंतर आता अस्तर आणि मेन फॅब्रिक आपल्याला कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण कॅल्क्युलेट करताना आपण हे मार्जिन कुठेही ऍड केलेलं नसतं. त्याचबरोबर जोडताना कुठे तिरकं जाणार नाही, गोळा होणार नाही याची सुद्धा काळजी घ्यायची आणि एक्स्ट्राचं कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट आपल्याला इथे रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहित आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो, पण ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडासा एक्स्ट्राचा मार्जिन ठेवून कट करत असतो त्यामुळे मग हे परफेक्ट बॅक पार्ट रेडी करायचा पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी. सो बघा मग एवढा पार्ट रेडी झालेला आहे. सेंटरला एक मी मार्किंग करून घेते आणि त्यानंतर बघा आता ब्लाऊज पीसचा एवढा कपडा घेतलेला आहे तर मी तो उलटा केलेला आहे आणि इथे एक टीप मारून घेते सिंपल अशी. स्टार्टिंगला एंडिंगला डबल टीप देऊन लॉक करायचं जेणेकरून तिथून शिलाई निघणार नाही. आणि बघा ही पट्टी मी इथे सरळ करून घेतलेली आहे. खरं तर जो जॉईंट पॉईंट आहे तर तो बरोबर सेंटरला घ्यायचा आहे. याचं सुद्धा सेंटर पॉईंटची एक मार्किंग करून घ्यायची आणि ह्या पद्धतीने छोटे छोटे प्लेट्स टाकत इथे आपल्याला एक टीप मारून घ्यायची आहे. खरं तर तुम्ही हे सुई धाग्याने सुद्धा सरळ करू शकतात, बट मला असं वाटतं की मशीनवर सुद्धा ते पॅक इझिली होऊ शकतं. सो खास त्यासाठी इथे मग मी मशीनने इथे 2-3 वेळेस टीप टाकून व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे. ठीक आहे, खरं तर आपल्याला इथे छान असा मोठासा बो म्हणजे थोडा वेगळ्या पद्धतीचा बो रेडी करायचा आहे खरं तर, आणि एवढा पार्ट त्यासाठीच आपल्या इथे रेडी झालेला आहे. आता हे मी सध्या साईडला ठेवते आणि त्यानंतर आता इथे छोटंसं गोल्डन not घेणार आहे. खरं तर आपल्याला मी तुम्हाला सांगत असते की ब्लाऊजला किती लागत असतं, पण हे जे आहे तर हे आपण आता हे जे काही बो आहे ना तर त्यासाठी यूज करणार आहोत, त्यामुळे अगदी कमी आपल्याला ते लागणार आहे. तुम्ही मॅचिंग सुद्धा इथे यूज करू शकतात. तर बघा मी एकदम म्हणजे अंदाजेच कट केलेला आहे खरं तर, आणि गळ्याच्या मधला जो काही कपडा होता तर तो इथे घेतलेला आहे आणि चौकोनमध्ये खरं तर आपल्याला हे दोन पार्ट्स इथे रेडी करून घ्यायचे आहे. आणि खरं तर गळ्याचा मधलाच पार्ट कधी पण यूज करायचा, म्हणजे तो असा पण वेस्ट जातो तर तो यूज होईल. आणि या पद्धतीने फोल्ड करून सिंपल खरं तर आपल्याला इथे फॅब्रिकचं लटकन बनवायचे आहे. हे बघा पद्धत खरं तर खूप सोपी आहे आणि खरं तर हे लटकन सुद्धा खूप सुंदर दिसतात. सो अशा पद्धतीचे झटपट असे लटकन तुम्ही सुद्धा नक्कीच रेडी करू शकतात. आता बघा हे जे काही एक्स्ट्रा होतं किंचितचं खरं तर ते मी कट केलं आणि आता हे दोन्ही पण सोबतच इथे मी कट म्हणजे सरळ करून घेते. आणि अजूनही इम्पॉर्टंट एक पॉइंट आहे तो म्हणजे इथे तुम्हाला जर रेडीमेड लटकन लावायचे असेल तर तुम्ही रेडीमेड सुद्धा लावू शकतात किंवा तुम्हाला असे फॅब्रिकचं बनवायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही बनवू शकता. सिल्क थ्रेडच्या सुद्धा आता सध्या ट्रेंड चालू आहे तर ते सुद्धा रेडी करू शकतात. आणि बघा ते ह्या पद्धतीने फोल्ड करून आता आपल्याला त्यात टाकायचं आहे.
आणि हे एकदम प्रॉपर असं यामध्ये पॅक सुद्धा झालेले आहे. आता हे पॅक झाल्यानंतर आता आपण इथे गाठ टाकून फुल रेडी करून घेणार आहोत. हे बघा, आधी अटकून घ्यायचं मी जसं सांगितलं तसं, त्यानंतर एक गाठ द्यायची आहे आणि छोटंसं बघा इथे या पद्धतीचं किंचितसे आपण फुल रेडी करून घेतलेलं आहे. सो बघा किती सुंदर छान असं आपलं इथे हे बो रेडी झालेला आहे. नॉट लटकन यामुळे तर खरं तर त्या बोला अजून सुंदर असं लुक सुद्धा आलेला आहे. आणि आता आपण हे रेडी केलेलं बो इथे लावून घेऊया म्हणजे बॅक पार्टला. खरं तर बघा मग टेपच्या साहाय्याने दोन्ही साईडने व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित एकाच लेवलमध्ये लागलं जावं. बऱ्याचदा ते गडबडीमध्ये तिरकं सुद्धा होऊ शकतं, सो तसं होऊ देऊ नका. आणि आता आपण हे टीप मारून जोडून घेणार आहोत. सो महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टीप देऊन लॉक करायचं आहे आणि मग संपूर्ण आपण इथे टीप मारून घेऊयात. आणि इथे शेवटी सुद्धा आपल्याला डबल टीप देऊन लॉक करायचं आहे, जेणेकरून घातल्यानंतर ते किती पण ताणलं गेलं म्हणजे ब्लाऊज घातल्यानंतर तरी सुद्धा ते स्प्रेड व्हायला नको, तिथून शिलाई वगैरे जास्त निघायला नको खरं तर यासाठी. आणि त्यामुळे खरं तर पानगळा आपण बघा मधला गॅप जो आहे आता जिथे बोलावतोय तिथे बऱ्यापैकी डीप सुद्धा घेतला होता. आणि आता इथे सुद्धा डबल टिप द्यायची आहे सुरुवातीला आणि शेवटी, आणि बरोबर आपण आता इथे हे बो लावून घेतलेला आहे. ठीक आहे, सो बघा एकदम व्यवस्थित सेंटरला तो लागला गेलेला आहे खरं तर. आणि आता इथे आपल्याला लेस लावायची आहे. सो त्याआधी आपण इथे बॅक साईडला टक्स टाकून घेऊयात. तर बघा सेंटरपासून 4ला मार्किंग केलेली आहे कारण ही छोटी साईज आहे. आणि उभं सुद्धा आपण 3च इंच घेतलेला आहे कारण की गळा भरपूर सारा डीप आहे आणि अर्धा अर्धा इंच तर नेहमीप्रमाणे साईडने सुद्धा घेतलेला आहे. सो आता जी मार्किंग केलेली आहे त्यावर ह्या पद्धतीने फोल्ड करत तिरका टक्स टाकूयात. टक्सला नेहमी डबल टिप द्यायची आणि एवढंच नाही तर सुरुवातीला आणि शेवटी सुद्धा लॉक करायचं, जेणेकरून तिथून शिलाई निघणार पण नाही आणि आपल्याला फिटिंगला सुद्धा ते व्यवस्थित बसावं खरं तर यासाठी. आणि बघा मग फायनली खरं तर दोन्ही साईडने आपण एकदम परफेक्ट प्रॉपर फिनिशिंग सहित इथे बॅक टक्स टाकून घेतलेले आहे. आता यानंतर इथे आपण एक लेस लावूयात. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस इथे यूज करू शकतात. सो मी इथे गोल्डन कलरची लेस यूज करणार आहे. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे लेसला नेहमी मॅचिंग धागा यूज करायचा, जेणेकरून फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर यावी यासाठी. तर बघा मग मी छानशी लेस आता आपण इथे गळ्याला लावून घेऊयात. सो खूप छान ट्रेंडिंग ही लेस आहे, डिझायनर मस्त अशी. तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस लावू शकतात. मी इथेही गोल्डन छान समोसा लेस लावते. यामध्ये सुद्धा बरेचसे पॅटर्न आहेत, बट मी हेच लावत आहे. सो बघा मग ती लावताना अगदी सावकाश आणि काळजीपूर्वक आपल्याला खरं तर गळ्याला ही लेस लावून घ्यायची आहे. इथे सेंटरला जो काही पानगळ्याचा शेप आहे तिथे सुद्धा ती लेस व्यवस्थित प्रेस करायची आहे फोल्ड करून.
म्हणजे मग ती व्यवस्थित लागली जावे खरं तर यासाठी. कारण खरं तर बऱ्याचदा काय होतं की लेस व्यवस्थित लागली जात नाही, म्हणजे गळ्याचा आकार सुंदर येतो पण लेस प्रॉपर न लागल्यामुळे सगळं फिनिशिंग आणि लुक बिघडतं. सो तसं होऊ नये त्यासाठी अगदी काळजीपूर्वक आपल्याला इथे ही लेस लावून घ्यायची आहे आणि जिथे कानेकोपरे आहेत तिथे व्यवस्थित फोल्ड सुद्धा करायची आहे, खालीवर सुद्धा होऊन द्यायची नाहीये. एवढंच नाही तर आता ही जी काही लेस आहे तर इथे आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा इथे टीप टाकून घ्यायची आहे. मी नेहमीच सांगत असते लेस जाड बारीक कशीही असो शक्यतो दोन्ही साईडने टीप टाकायचे, त्याचे 2-3 फायदे आहे. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, त्यानंतर ती वरती तरंगत सुद्धा नाही आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो बघा मग छान असं प्रॉपर फिनिशिंग सहित आपण इथे गळ्यालाही छान अशी ट्रेंडिंग डिझायनर लेस लावलेली आहे आणि फायनली आपला हा बॅक पार्ट इथे पूर्ण स्टिच करून रेडी झालेला आहे. सो इथे सेंटरला इथे तुम्ही एखादा छोटासा पॅच, बटन काहीही लावू शकतात, वरच्या साईडला लावलं तरी सुद्धा चालेल. ठीक आहे, तर बघा मग फायनली अगदी कमीत कमी टाइममध्ये आपण पानगळ्यावर इथे खूप सुंदर झटपट तयार होणारी ही ब्लाऊज डिझाईन बनवलेली आहे आणि नक्कीच या छानशा ब्लाऊज डिझाईनमुळे खरं तर आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे याची फिनिशिंग सुद्धा खूप सुंदर आलेली आहे आणि संपूर्ण कटिंग स्टिचिंग करताना मी तुम्हाला फक्त कसं असतं ना, बऱ्याचदा डिझाईन बनवणंच इम्पॉर्टंट नसतं, ते प्रॉपर फिनिशिंग साईज सुद्धा बनवणं तितकंच गरजेचं असतं. तर आज मी तुम्हाला खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितलेल्या आहे जेणेकरून तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ बघून फक्त डिझाईन बनवणंच नाही तर ती प्रॉपर फिनिशिंग साईज सुद्धा कशी बनवावी तर हे देखील सहज लक्षात यावं. सो अशी छानशी डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नक्कीच या छानशा डिझाईनमुळे तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला सुद्धा खूप सुंदर असं लुक येईल. I hope so तुम्हाला आणि तुमच्या कस्टमरला अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन नक्कीच आवडली असेल. ठीक आहे, सो तुम्ही अशी छानशी डिझाईन नक्कीच ट्राय करून बघा.
तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.